आज अक्षयतृतीया आहे. अक्षयतृतीया म्हणजे कधी क्षय नाही पावणारा दिवस. आज मंगलमय वातावरण आहे आणि अक्षयतृतीया म्हटल्यानंतर आज अनेक वेदपुराण, गरुड पुराण, स्कंदपुराण, मत्स्यपुराण, अनेक पुराणामध्ये या अक्षय तृतीयेचं महत्त्व आहे. आजच भगवान परशुराम जयंती आहे. आजच भगीरथाने गंगेला जमिनीवर लोकांची तहान भागवायला आणलेलं होतं. आजच वेदव्यासाने महाभारताची रचना केलेली होती. आजच भगवान श्रीकृष्णाने द्रौपदीला कधी न संपणारी साडीचा साडी पुरवली होती. आजच महाभारतामध्ये जे मोठं पात्र आहे युधिष्ठिर, यांच्याकडे अक्षय पात्र होतं. ते त्यांच्या प्रजेला कधीही न संपणारं खाद्यपदार्थ ते देत होते. त्यांच्या त्यांच्या काळामध्ये कोणी उपाशी राहत नव्हतं. म्हणून अक्षय पात्र, अक्षय तृतीया, अक्षय म्हणजे कधी क्षय न होणारा दिवस आज मानला जातो. पतंजली योग समिती, गायत्री परिवार, आम्ही सर्वजण पतंजलीच्या माध्यमाने आज अक्षय तृतीयेला या ठिकाणी आम्ही पावन करत आहोत, नामस्मरणाने पावन करत आहोत. म्हणून आज जे लोक भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं पूजन, मनन, नामस्मरण करतील त्यांच्या घरी सदैव सुख समृद्धी येईल असं शास्त्र म्हणतात. आपण म्हणूया, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, वासुदेवाय नमो वासुदेवाय. हरि केशव नंद मुकुंद हरि नारायण हरि ओम. हरि केशव नंद मुकुंद हरि नारायण हरि ओम. हरि केशव हरि केशव नंद मुकुंद हरि नारायण हरि ओम. हे नामस्मरण आहे. हे तीन मंत्र जरी म्हटलं तरी आजचा दिवस आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी, मुलांसाठी अत्यंत मंगलदायी, सुख समृद्धी प्रदान करणार आहे. आणि आता शांतीपाठ. ओम द्योम शांती, अंतरिक्ष शांती, पृथ्वी शांती, आपः शांती, औषधयः शांती, वनस्पतयः शांती, विश्वे देवा शांती, ब्रह्मा शांती, सर्वग्वं शांती, शांतिरेव शांती, सामा शांती. ओम शांती शांती शांती.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. शंकर म्हणतो तथास्तु, शंकर म्हणतो तथास्तु, शंकर म्हणतो तथास्तु, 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 तथास्तु. ओम शांती शांती शांती. जय जीवन विद्या, जय सद्गुरु, जय सद्गुरु, जय जीवन विद्या. अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सुखी भव. भारत माता की, गायत्री माता की, परम पूज्य गुरुदेव की, वंदनीय माताजी की, राष्ट्र संत तुकडोजी महाराज की, सद्गुरु वामनराव पै की, श्री संत गजानन महाराज की, संत शिरोमणी श्री अच्युत महाराज की, आज के आनंद की. ओ.